डॉक्टर मुबीन खान यांच्याकडून जिल्हाधिकारी मार्फत अमित शहा, गृहमंत्री, भारत सरकार यांना निवेदन सादर. डॉक्टर मोबीन खान यांनी दिलेले निवेदनामध्ये म्हटले आहे की जिल्हाधिकारी साहेब, मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी देणारे नितेश राणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करणे आणि महाराष्ट्राचे सर्व मस्जिदला पोलीस संरक्षण मिळणे. मागील दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी अहमदनगरमध्ये रामगिरी महाराज यांच्या समर्थन रॅली निषेध सभेत नितेश राणे यांनी अश्लील भाषेचा वापर केला असून राणे यांनी मुस्लिम समाजाला उद्देशून अपशब्द वापरून म्हटले, तसेच मस्जिदमध्ये येऊन चुनचुन के मारेंगे अशा प्रकारचे जीवे मारण्याची धमकी खुलेआम दिलेली आहे. त्यामुळे या नितेश राणेने दिलेल्या खुल्या धमकीमुळे त्यांचे गुंडे लोके खुलेआम फिरत असून मुस्लिमांना धमक्या देण्याचे सत्र सुरू केले आहे. तसेच नितेश राणे याने मस्जिदमध्ये घुसून मारण्याच्या धमक्या दिल्या असल्याने मुस्लिम बांधव भयभीत झाले आहे. आपणास तक्रार करण्यात येते की नितेश राणे विरुद्ध त्वरित गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. महाराष्ट्रातील सर्व मस्जिदला पोलीस संरक्षण देण्यात यावे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारची दंगल निर्माण होणार नाही. यावरही जर मस्जिदमध्ये काही भांडणे निर्माण झाले असल्यास महाराष्ट्र पोलीस प्रशासन जबाबदार राहतील अशा प्रकारची निवेदन दिले. त्यावेळेस मोहम्मद शिपत, डॉक्टर सय्यद जुनेद, योगेश पांडव, सु खान यांच्यासह भरपूर गर्दी उपस्थित होती.
ये की गई है कि महाराष्ट्र में कई जगह ऐसी मस्जिदें हैं जहाँ पे हिंदू मुसलमान एक साथ रहते हैं, जहाँ पे एक मस्जिद है और टोटल जो गाँव है नॉन मुस्लिमों का है। ऐसे कई मस्जिदों पे हमला होने का अंदेशा है। इलेक्शन नज़दीक होने की वजह से ये इस तरह के षड्यंत्र रचे रहे हैं। तो हमने महाराष्ट्र के तमाम मस्जिदों में प्रोटेक्शन मांगा है, सुरक्षण मांगा है कि तमाम पुलिस को महाराष्ट्र में मस्जिदों को प्रोटेक्ट किया जाए ताकि इसके जो गुंडे घूम रहे हैं इन लोगों पे लगाया जा सके। दूसरी बात, हमने ये मांग की है कि मस्जिदों को प्रोटेक्शन दिया जाए और इसको अटैक किया जाए। अगर ये नहीं होता है तो एमआईएम बुल्ढाना बहुत जल्द सड़कों पे नजर आएंगी। अस्सलाम।